व्हायरल मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनल मध्ये नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुरंदर तालुक्यातील सासवड या ठिकाणी नगरपालिकेसमोर आता आपण आहोत. पुरंदर तालुक्यातील विविध सामाजिक संघटना व संविधानावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. आपल्या सोबत पंकज दिवार आहेत. की काय सांगाल?
भारतीय संविधान हा देशाचा आत्मा आहे आणि आता काय झालं, सध्याच्या परिस्थितीतला भारतीय संविधानाची 100% पायमल्ली होण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे. त्यामध्ये जे मूळ उद्देश आहेत, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला गळचेपी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने काय केलं, जनसुरक्षा विधेयक आणलेले. म्हणजे येण्या केण्याप्रमाणे भारतीय संविधानाला कशा का होईना छेद द्यायचा आहे, यासाठी एक विशिष्ट प्रणाली काम करते. धर्मनिरपेक्षता हा मुद्दा याला बगल देण्यासाठी मग एक विशिष्ट धर्माचं उदात्तीकरण करायचं, म्हणजे त्या धर्मनिरपेक्षतेला छेद देता आलं पाहिजे. हे सर्व करून टीका केली जाते, म्हणजे एका विशिष्ट ह्यांनाच फक्त टार्गेट केलं जाते. मग जाती जातीमध्ये ध्रुवीकरण करायचं असेल, धर्माधर्मामध्ये ध्रुवीकरण करायचं असेल, मुख्य जो गाभा आहे तो संपुष्टात आणला जातोय. यासाठी सर्व जे संविधान प्रेमी आहेत, संविधानवादी लोक आहेत, त्यांनी संविधान जपण्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत लक्ष्मी शंकर हे आहेत. की का आंदोलन करावं लागतंय?
आता आज क्रांती दिन आहे आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर चले जाओ म्हणून इंग्रजांना पाठवल्यानंतर जे कोणी आता या देशामध्ये देशाचा कारभार बघतायत त्यांनी संविधानाला धरून संविधानातली जी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही मूल्य आहेत ते घेऊन पुढे जायला पाहिजे असं अपेक्षा आहे. पण कोथरूडच्या प्रकरणामध्ये न्यायाची पायमल्ली झालेलं आपल्याला दिसून येतं. आता काही जण जे जात आणि धर्मावरनं द्वेष पसरवतात ते समतेची पायमल्ली करताना दिसत आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दलचा लोकांना आपली भूमिका मांडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे, पण जनसुरक्षा कायद्यासारखा ज्यावेळेला कायदा येतो तो स्वातंत्र्याची पायमल्ली करायला बघतो. त्यावेळेला जी मूल्य खरंच जपली पाहिजेत ती मूल्य पायाखाली तोडवण्याचं काम सरकार ज्यावेळेला करते, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या सगळ्या बाबतीमध्ये बंधुतेचा मुद्दा आहे. आता जो काय धर्माच्या नावाखाली द्वेष पसरवला जातोय सगळीकडे आणि त्यातनं ह्या समाजातली बंधुत्व जी आहे ती तोडायचा प्रयत्न करते आणि सरकार फक्त बघत राहते. तर आमचा असा प्रश्न आहे की या वेळेला की या देशातल्या सरकारनं ही भूमिका घ्यायला पाहिजे आणि या देशातल्या संविधान आणि संविधानिक मूल्य टिकली पाहिजेत, त्याच्यासाठीचा हा आवाज उठवण्याचा प्रयत्न आहे.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ता वैशाली कुंभारकर आहेत. तर काय आपल्या आंदोलनामागच्या काय मागण्या आहेत?
आजच्या आमच्या ह्या आंदोलनामागच्या मागण्या अशा आहेत की पुणे शहरामध्ये कोथरूड इथं मुलींवर जे पोलिसांच्याकडून अत्याचार झाला, मुलींवर जी हिंसा झाली, तर अशा पोलिसांवर कायदेशीर कारवाई पण व्हायला पाहिजे, ॲट्रॉसिटी पण दाखल व्हायला पाहिजे. दुसरी अशी आमची मागणी आहे की विकासाच्या नावाखाली हे जे सरकार शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घेत आहे, तर त्यासाठी पण आमचं आंदोलन असंच चालू राहणार आहे आणि या सरकारवर पण कारवाई व्हायला पाहिजे. आमची तिसरी मागणी अशी आहे की संविधानाची जी गळचेपी होती या आणि संविधान आणि तिरंग्याचा जो अवमान केला जातोय, तर अशा अवमान करणाऱ्या लोकांवर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. अशा प्रकारच्या मागण्या आम्ही आजच्या आंदोलनातून करत आहोत.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या जया नलभे या सुद्धा आहेत. तर आता आपण पाहिलं की आज खर तर रक्षाबंधन आणि बहीण ही भावाला राखी बांधते आणि भावाला संरक्षण मागते, पण आज या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी जे उपस्थित होते सर्व संविधान प्रेमी यांनी एकमेकांना राखी बांधण्याचं काम केलंय. तर नेमकी काय आहे ही भावना, एकमेकांना आपण राखी बांधलेली आहे?
एकूणच आपण बघितलं तर रक्षाबंधन हा सण साजरा करत असताना बहीण भावाला राखी बांधते आणि भावानी बहिणीचं संरक्षण करायचं अशी त्याच्या मागची एक भूमिका आहे. पण जर आपण बघितलं तर बराच वेळा जेव्हा भाऊ बहिणीला ते नातं जपायचं असतं आणि संपत्तीचा प्रश्न येतो, महिलांना तसं पाहिलं तर फक्त वडिलांच्याच संपत्तीत समान वाटा आहे आणि हा वाटा बहिणी जेव्हा मागतात त्यावेळेस भाऊ हा वाटा नाकारतो आणि म्हणून मग आमच्यासारखे लोक रक्षाबंधन करत असताना स्नेहबंधन करावं असं वाटतं. कारण आज सगळीकडे आपल्याला धार्मिक जातीय द्वेषाची भावना वाढलेली दिसत आहे आणि ही जातीय आणि धार्मिक द्वेषाची भावना जर आपल्याला कमी करायची असेल, ती संपवायची असेल तर आपल्याला सर्व धर्मीयांना एकत्र येऊन स्नेहबंधन किंवा एकूणच धर्मनिरपेक्षतेच्या मूल्यांना घेऊन एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे आणि आपल्यातल्या आपल्यात मैत्री आणि संवाद वाढवण्याची गरज आहे. आणि ही मैत्री वाढवण्याच्या दृष्टीने आज आम्ही इथं स्नेहबंधन केलेलं आहे.
कॅमेरामॅन अमन सह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.